येस, चलो. हॅलो एव्हरीवन, जेवढे लोक जॉईन होत आहेत त्या सर्वांचं स्वागत. कट ऑफ किती लागेल हाच एक प्रश्न आहे. अं, Gauresh, I think hopefully Mahesh, yes, welcome, good evening, सर्वांचं स्वागत आहे. कंबाईनच्या पेपर नंतर काल आपण लाईव्ह केलं होतं, टेंटेटिव्ह आन्सर की सांगण्याचा आपण प्रयत्न केला. त्या व्हिडिओला पण सर्वांनी भरपूर छान प्रतिसाद दिला. आज मला दिवसभरामध्ये कंबाईनचा एक्झाम दिल्यानंतर बरेच लोक भेटायला आले आणि मला वाटलं की बाबा एक छोटासा एक दहा ते पंधरा मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत जावा, या अनुषंगाने मी आत्ताचा व्हिडिओ बनवत आहे. राईट, ठीक आहे. येस येस, ग्रुप सी कसा येईल संकेत बोलतो मी त्याच्यावर पण. Sunil, good evening Sunil. Yes, किती मार्क्स वाल्यांनी मेन्सचा अभ्यास करावा? अजून आन्सर की आलेली नाही. क्लासच्या सर्व क्लासच्या आन्सर की या टेंटेटिव्ह आहे, त्याच्यामुळे अजून आन्सर की येऊपर्यंत आपण काहीच बोलायचं नाही. आन्सर की आल्यानंतर परत एकदा आपण बोलूयात. राईट, ठीक आहे. अजिबात त्याच्यामध्ये अडकायचं अडकायचं नाहीये. राईट, ठीक आहे. ओके, नेक्स्ट स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे त्याच्याबद्दलच बोलणार आहे. Don't worry Gajanan, छान मार्क्स आलेले आहे, टेन्शन नाही. राईट, ठीक आहे. ओके, चला चला चला. मला माहिती आहे की तुम्ही जेवढे लोक आता जॉईन झालाय त्यांच्या सगळ्यांमध्ये क्युरियोसिटी एकच आहे की कट ऑफ किती लागेल, आणि दुसरी क्युरियोसिटी आहे की बाबा अं, म्हणजे पुढचा पेपर असाच येईल का. राईट, ठीक आहे. तर दोन्हीही शक्यतांवर आपण जाऊ. आता सध्या जर थोडासा काही डिस्टर्ब होत असेल, अं, जर इन केस काही डिस्टर्बन्स आवाजामध्ये वाटलं तर सांभाळून घ्या. कदाचित तिथे शेजारी रॅली चालू आहे, तुम्हाला माहिती आहे महानगरपालिकेचे इलेक्शन चालू झालेले आहे, त्यामुळे अं, जो अं, प्रचाराचा मुद्दा आहे तो हक्काचा सुरू झालेला आहे. राईट, ठीक आहे. सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मी आता मोबाईल जरा वेळ बाजूला ठेवलाय. Yes yes yes, group C करणार आहात. येस, चांगले होते, बाकी खालच्या पेपर नंतर थोडा कॉन्फिडन्स डाऊन झाला. अकरा तारखेचा प्लॅन काय असेल? येस येस येस, सर्वांना सर्वप्रथम जेवढे लोक आले त्या सर्वांसाठी एक अशी भावना आली का की साधारणपणे काल पेपर झाल्यानंतर अशी एक भावना होती की बाबा पेपर कोणता आहे, तर हा पेपरची लेंथ एवढी इझी नव्हती किंवा डिफिकल्ट होती, आणि ती त्यामध्ये पर्टिक्युलरली म्हणजे पॉलिटीमध्ये पण वन लाईनर कमी होते, इकॉनॉमिक्स मध्ये सुद्धा, आणि इव्हन तुमच्या जॉग्रफी मध्ये सुद्धा, राईट, ठीक आहे. सो मल्टी लायनर पेपर होता आणि त्यामुळे त्रास देऊन गेला. पर्टिक्युलरली त्रास देणाऱ्या घटकांमध्ये जर तुम्ही ऑलरेडी आकलन केलं असेल तरी पण मी थोडक्यात सांगतो की एक सगळ्यात त्रासदायक चालू घडामोडी होता, राईट, की जिथे तुम्हाला मार्क्स येणं अपेक्षित नाहीये. म्हणजे जवळपास सात आठ मार्क्स जर येत असतील, आठ किंवा नऊ मार्क्स म्हणजे आउटस्टँडिंग मार्क्स असतील, हे कृपया लक्षात घ्या, राईट, ठीक आहे. त्यानंतर दुसरा आहे जॉग्रफी, इतकं बारीक सारीक चुकवलेलं आहे. एकच मिनिट, काय झालं याला, हा, जॉग्रफी मध्ये खूप बारीक सारीक चुकवलेलं आहे. म्हणजे अपेक्षा अशी होती की तुम्ही अं, गोष्टी अं, कशा पद्धतीने पाठ केल्या होत्या किंवा जॉग्रफीचा अभ्यास त्याच्या पलीकडे जाऊन पेपर थांबलाय, त्याच्यामुळे तो त्रासदायक ठेवलेला आहे, राईट, ठीक आहे. मार्क्स कोणी दिले, मला वाटतं की इकॉनॉमिक्स मध्ये जेवढ्या लोकांशी बोलतोय तर सगळ्यांचे सरसकट मार्क्स आले आहेत, कमीत कमी तेरा चौदा तेरा चौदा मार्क्स आलेले आहेत, राईट. म्हणजे तो अं, एक मार्क्स देऊन गेला. पॉलिटी ज्यांचा कव्हर झाला त्यांना मार्क्स मिळाले, अदरवाईज नाही. दोन ते तीन क्वेश्चन पॉलिटीचे पुन्हा एकदा डिफिकल्ट होते, कालच्या व्हिडिओमध्ये मी या मुद्दा सांगितला, राईट, ठीक आहे. त्यानंतर मी इथे मॅथ्स आणि रिझनिंग ऍड करेन. त्याचं रिझन काय आहे की मॅथ्स आणि रिझनिंग कम्पॅरेटिव्हली डिफिकल्ट पण होता, राईट, कम्पॅरेटिव्हली काय डिफिकल्ट पण होता. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा अं, म्हणजे जो लेंथ होती किंवा जो पेपर होता त्याची जीएस ची लेंथ एवढी मोठी होती की पेपर कव्हर होण्याच्या अं, पलीकडे होता, राईट. त्याच्यामुळे एक तर डिफिकल्टी लेवल, राईट, ठीक आहे, डिफिकल्टी लेवल आहे. आणि त्याच्यानंतर दुसरा मुद्दा सगळ्यात महत्वाचा टाइम कन्स्ट्रेंट आहे, राईट, ठीक आहे. मग लोक काय म्हणतात की बाबा एक्झाम हॉलमध्ये बघा तुम्हाला कळेल, अं, जसं की म्हणजे माहितीच नाही की आम्ही पण एक्झाम दिलेले आहेत, राईट. पॅटर्न वेगवेगळा होता मला माहिती आहे, परंतु कालचा पेपर खरंच अवघड होता, राईट, ठीक आहे. तर हे कृपया लक्षात घ्या की अं, या याला आपण काही लोक म्हणतील की मॅथचे क्वेश्चन बाहेर आल्यानंतर सुटले, परंतु एक्झाम हॉलमध्ये नाही सुटले. त्याचं रिझन काय, मागच्या वर्षी सतरा अठरा सरसकट असणारे लोक यावेळी बारा मार्क मिळणं म्हणजे आउटस्टँडिंग असेल, राईट, ठीक आहे. पुन्हा एकदा म्हणजे इथे साधारण त्रास देऊन गेलेला आहे. आणि त्यानंतरचा कोणता विषय राहिला, बेसिक सायन्स, ज्याला आपण म्हणूयात की बेसिक सायन्सला साधारणपणे बेसिक सायन्स जो आहे तर तो साधारणपणे बियॉन्ड ऍव्हरेज गेलेला आहे, राईट, ठीक आहे, ऍव्हरेज गेलेला आहे, म्हणजे तो कधीच मार्क्स देत नव्हता, तो पेपर तुम्हाला मार्क्स द्यायला सुरुवात झालेली आहे, आपण असं इथे म्हणू शकतो, किंवा तो मार्क्स देतोय म्हणजे उद्या परत असं असेल का, असं काही नाही, हा, राईट, ठीक आहे. आणि हिस्ट्री पुन्हा एकदा हिस्ट्री कम्पॅरेटिव्हली जॉग्राफीचा सोपा होता, त्यामुळे दरवेळी कसं असतं की कोणत्या तरी एखादा विषय मी सगळे छान करतो आणि एखाद्या विषयाला जास्त शक्यता ठेवतो, जास्त पॉसिबिलिटी, जास्त मार्क्स येण्यासाठीची. त्याच्यामध्ये मी टेस्टच्या वेळी तुम्हाला सांगितलेलं होतं, सगळ्यात पहिला मुद्दा होता तुमच्या टेस्टचा पहिला की तुमचा पॉलिटी बरोबर यायला पाहिजे, इकॉनॉमिक्स बरोबर यायला पाहिजे, जॉग्राफी बरोबर यायला पाहिजे आणि मॅथ्स आणि रिझनिंग बरोबर यायला पाहिजे. कळालं का?
एवढं सांगितल्यानंतर सगळ्यात जास्त त्रासदायक ठरलेला जो घटक होता तर तो मला वाटतं की मॅथ्स आणि रिझनिंग आणि जॉग्रफी यांनी तुम्हाला त्रास दिलेला आहे. कारण की चालू घडामोडीला आपण असंही सरप्राईज एलिमेंट मध्येच पकडत असतो, त्यामुळे तो जरी त्रासदायक असला तरी पण तो इतका त्रासदायक वाटत नाही. का? कारण की त्याच्याकडून अपेक्षा पण कमी असतात. परंतु जॉग्रफी आणि मॅथ्स रिझनिंग हे आपले आपले होते, राईट. म्हणजे आपण त्यांच्याबरोबर खूप जास्त एफर्ट्स घेतले होते आणि बऱ्यापैकी कुठे ओळख व्हायला लागली होती, जोडी जमायला लागली होती, परंतु आयोगाने घात केलेला आहे, राईट. ठीक आहे, तो घात झालाय. या दोन विषयावर जास्त पर्टिक्युलरली इथे जास्त मार्क्स आले. पॉलिटी ज्यांचा कव्हर झाला त्यांचे मार्क्स येतील, राईट. बेसिक सायन्स सरासरी आहे, म्हणजे अगदीच तुम्हाला तो चार आणि पाच नाही तर एक दहा पर्यंत कदाचित तुम्हाला तो मार्क देतो. आणि पुन्हा एकदा जो ही इतिहासाचा भाग सुद्धा कम्पॅरेटिव्हली कम्पॅरेटिव्हली जॉग्रफी पेक्षा सोपा होता. म्हणजे हे माझं प्राथमिक निरीक्षण आहे. हे हे पेपर बघितल्यानंतर पण जे होतं त्यामध्ये, आणि प्लस आज काही लोक पेपर घेऊनच बोलवले होते, मी जेवढ्या लोकांना भेटायला बोलवलं तेवढ्या सगळ्यांना पेपर घेऊनच या म्हटलं, आणि मग त्याच्यावर आम्ही मला आयडियली काय अनुभवलं तर ह्या गोष्टी मला वाटल्या, राईट. मग आता जो घटक आपल्यासाठी सगळ्यात जास्त महत्वाचा आहे तिथे आता आपण काय करायचं आहे, राईट. म्हणजे आता माझ्या हातात आहे की मला पुढचा पेपर, राईट, ठीक आहे. सो आता काय, तर सगळ्यात पहिला मुद्दा, राईट. पुढे मी जेवढ्या लोकांना काल भेटलो त्या सगळ्यांना एकच मुद्दा सांगितला की आज दिवसभर ब्रेक घ्यायचा होता. म्हणजे आता काल जे व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं मी की ब्रेक घ्या, सोमवारचा ब्रेक असतो अपेक्षित आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ अभ्यासिकेत बस बघून बसत असाल बघत असाल तर व्हिडिओ बंद झाल्यानंतर बाहेर या आणि थोडं रिलॅक्स व्हा, नका अभ्यास करू संध्याकाळी, काही गरज नाहीये. मग आता दुसरा मुद्दा की जर आता आम्हाला पुढचे दिवस म्हणजे आज आपण म्हणूयात की चार पाच तारीख आहे, राईट, ठीक आहे, सहा सात आठ नऊ आणि दहा जानेवारीला काय करायचं, तर मी पुन्हा एकदा म्हणेल की जे विषय तुम्हाला मार्क्स देणारे आहेत त्यालाच छानपैकी प्लॅन करा. मी परत एकदा पॉलिटी, राईट, ठीक आहे, त्याच्यानंतर इकॉनॉमिक्स, पुन्हा सांगतो तेच, एका पेपरने अप्रोच बदलायचा नसतो, कृपया लक्षात घ्या. त्याच्यानंतर जॉग्रफी आणि तुमचा मॅथ्स आणि रिझनिंग याच्यावर पुन्हा एकदा जास्त भर द्या. आणि जर तुम्हाला वेळ मिळाला तर एकदा बेसिक सायन्स आणि तुमचा हिस्ट्री जरा रिव्हिजन करा. आणि हे करत असताना डेलीचा डेलीचा जो कार्यक्रम आहे, डेली दररोज, हा दररोज काय झालं पाहिजे, चालू घडामोडी किंवा त्याला आपण करंट अफेअर्स दररोज झालं पाहिजे. या पद्धतीने आपण प्लॅन करायचा का, तर असा आयडियली मला वाटतं की हा पुढच्या काही दिवसामध्ये तुमचा प्लान असायला पाहिजे. आता पेपर सोडवावे का? मला वाटत नाही खूप सारे पेपर सोडवा. मला असं वाटतं की तुम्ही अपेक्षित आहे की तुम्ही काय करायला पाहिजे की तुम्ही सोडवलेले पेपर काय चुकतंय काय चुकलं ते टॉपिक कव्हर करा, त्याच्यापेक्षा जास्त करू नका. आणि या पाच दिवसामध्ये तुम्ही खूप जास्त अभ्यास केला म्हणून ग्रुप सी चा पेपर सोपा जाईल असं होणार नाही, राईट? ठीक आहे, कृपया समजून घ्या. कारण की मला माझं म्हणणं काय आहे की जर तुम्ही रेग्युलर अभ्यास केलेला आहे ते पाच दिवसात विशेष काहीच होणार नाही, तरी पण इन्व्हॉल्व राहायचं का? कारण की मग बिनकामाचे काहीतरी विचार येतात काहीतरी, कारण की गुरुवारी किंवा शुक्रवारपर्यंत आन्सर की येतेच, उद्या म्हणजे बुधवारी गुरुवारपर्यंत आन्सर की येईल. आन्सर की आल्यानंतर मग परत डिस्टर्ब होऊन पेपरला जाऊ, त्यापेक्षा सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा. आपण रविवारची तयारी करू अकरा तारखेची. मला सगळ्यात पहिली गोष्ट मी जे कायम सांगतो, शांत राहा आणि जमत नसेल तर कोणाच तरी आधार घ्या, पर्टिक्युलरली एखादं मंदिर शोधा, राईट? तिथे जाऊन सांगा की बाबा ज्या चुका झाल्या त्या पुढच्या अकरा तारखेच्या पेपरला नाही करणार, मी याच्यातून सकारात्मक काहीतरी घेतो आणि मी एक्झामला जातो, राईट? पॅनिक बटन प्रेस होऊन देऊ नका. बऱ्याच वेळा लोक आता भेटताय तर तेच की सर तिसरा चौथा अटेम्प्ट होता, पाचवा अटेम्प्ट होता आणि त्यातून आता मी इथपर्यंत आलो तर मला कळत नाहीये काय करावं. तर हा मुद्दा आता कळत नाहीये काय करायचं, तर याचा अर्थ आता आपण निष्कर्ष काढण्याच्या मानसिकतेत नाही, कृपया लक्षात घ्या. आणि याच्यातून अचानक काहीतरी वेगळा विचार होऊ शकतो आणि म्हणून मला तो आपण शांत झाल्यानंतर व्यवस्थित विचार करू अकरा तारखेचा पेपर झाल्यावर. आता ती निष्कर्ष काढण्याची योग्य वेळ नाही. म्हणजे मी काय चुकलो काय नाही ह्या सगळ्या गोष्टी आपण हा सिली मिस्टेक काय झाल्या, गोल करायचं चुकलं, मागे पुढे झालं, या गोष्टी नक्की बघा, त्याला काही वादच नाही. परंतु माझं म्हणणं आहे की तुमची प्रायोरिटी ही आता सध्या काहीच डिस्कशन मध्ये अडकायचं नाही आणि तुमचा जो अभ्यास चालू आहे, ज्या ज्याला विषयांची तुमची प्रायोरिटी आहे त्याला छानपैकी चालू ठेवायचं, राईट? ठीक आहे. जर जर इन केस जे लोक व्हिडिओ बघत आहेत, राईट, ठीक आहे, लक्षात येते का मी काय म्हणतोय? ओके, मेन्सची कोणी तयारी, ओके, ग्रुप बी चा मेन्सचा तयारी कोणी करावी, ठीक आहे. डायरेक्ट कट ऑफ समजला तर हा आयोगाने बॉम्बच टाकलेला आहे, ठीक आहे, ओके ओके ओके. हे कृपया लक्षात घ्या, जेवढे लोक ऑनलाईन आहेत त्या सर्वांसाठी मी जो मुद्दा सांगतो आहे की हा जो मुद्दा आहे कट ऑफचा, तर तुम्ही जेवढं तुम्ही याच्यावर विचार कराल तेवढं तुम्ही अं, भरकटणार आहात, राईट? ठीक आहे. कोणीतरी कट आन्सर केल्यानंतर कट ऑफ यायला सुरुवात होते साधारणपणे, अजून आन्सर की झालेली नाही. दुसरा मुद्दा काय आहे की ग्रुप सी चा पेपर कसा असेल, ग्रुप सी चा पेपर कसा असेल हा जो मुद्दा आहे, तर मी पुन्हा एकदा ज्यांना ज्यांनी परवा माझा व्हिडिओ बघितला होता जाता जाता, त्याच्यामध्ये मी हे सांगितलं होतं की आपल्याला पेपरचा पहिला मिनिट पेपर पूर्ण व्यवस्थित बघायचा असतो आणि मग पेपरला सुरुवात करायची की त्याच्यानुसार मग किती धावायचं किती नाही या अँगल, राईट? ठीक आहे. मग माझं म्हणणं तेच आहे की ग्रुप सी चा पेपर कसा असेल हे मी तुम्हीच मला सांगणार आहात अकरा तारखेला अकरा वाजता, राईट? ठीक आहे. अकरा तारखेला अकरा वाजता जेव्हा तुम्हाला अकरा वाजता जेव्हा पेपर मिळेल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की तो कसा आहे. तोपर्यंत जर कोणी प्रेडिक्शन करत असेल तर हा फक्त वेडेपणा आहे आणि तो वेडेपणा मी तरी करणार नाही, हे कृपया लक्षात घ्या, राईट. ठीक आहे, असं होत असेल तर आपली प्रायोरिटी असायला हवी, राईट. अदरवाईज मला वाटत नाही की तुम्ही या गोष्टी कराव्यात किंवा या गोष्टीमध्ये अडकावं, राईट. ठीक आहे, एकच मिनिट, थोडं विषयांतर करतो, एकच मिनिट द्या प्लीज. <clears throat> ठीक आहे, आता जे पुन्हा एकदा आपल्या प्रिपरेशनच्या भाग प्रिपरेशनच्या फेजमध्ये जेवढे मुलं आहेत त्या सर्वांसाठी आजचा दिवस सगळ्यात महत्वाचा होता. तुम्ही शांत राहणं आताच्या केसमध्ये अपेक्षित होतं, राईट. हा, एक्साइज पीएसआयच्या जागा ऍड होतील का? तर जे बघा तुम्हाला अं, विश्वास आहे अं, किंवा तुम्हाला जे काही अनुभव आलेले आहेत त्या त्या याच्यावर विश्वास ठेवा, मी त्याच्यामध्ये सांगणार नाही. परंतु जोपर्यंत आयोग फायनल करत नाही तोपर्यंत आपण अं, नाही सांगू शकत. मग दुसरा मुद्दा आहे की सर मग आम्हाला अभ्यास करायला उभारी पाहिजे का? तर मग अभ्यास करायला उभारी पाहिजे तर येस, मी सांगतो की एक्साइजच्या पीएसआयच्या जागा ऍड होणार आहेत. आलं लक्षात? मग करा अभ्यास, जोरदार करा, राईट. ठीक आहे, असं काही मिळत असेल त्यातून तर मग घ्या, परंतु हे जोपर्यंत आयोग डिक्लेअर करत नाही तोपर्यंत आपल्या हातात काहीच नाही. हे कृपया लक्षात घ्या की ही एक्झाम दोन हजार पंचवीस ची ऑलरेडी खूप डिले झालेली आहे, त्याच्यामुळे आता दोन हजार सव्वीस ची सुद्धा एक्झाम लगेच येणार आहे. त्याच्यामुळे जागा नेमकं कोणत्या कधी कोणत्या एक्झामला किती ऍड करायचं याच्यावर सरकार सुद्धा विचार करेल. त्यामुळे जागा वाढण्याचे चान्सेस कम्पॅरेटिव्हली कमी होतात, परंतु तो चान्स शेवटपर्यंत असं होणारच नाही अशी शक्यता कधीच असत नाही, राईट. त्यामुळे अगदी गट ब ला सुद्धा जागा वाढण्याचे चान्सेस आहेत, एस टी आयच्या जागा वाढण्यात आहेत आणि एस आरच्या जागा तुमच्या तुम्हाला बहुतेक लोकांना तुम्हाला माहिती आहे की बाबा जवळपास त्या ऍड होण्यातच आहे, राईट. ठीक आहे, म्हणजे जागा वाढण्याचा चान्स कायम शेवटपर्यंत असतो. मग आता आपण अभ्यास करताना तो मुद्दा जर डोक्यात न ठेवता प्रिपरेशन चालू केलं तर आपल्याला एक सकारात्मकता राहते आणि आपण छानपैकी, नाही तर नाही झाल्या तर काय मग होणारच नसेल तर काय उपयोग आहे एवढ्या जागांवर अभ्यास करून, तर ह्या गोष्टी आपल्याला परवडणाऱ्या नाही, राईट. ठीक आहे, येस गणेश, तुमच्या पंचवीस टेस्ट सिरीजने खूप फायदा झाला, टेस्ट सिरीजने कॉन्फिडन्स दिला, त्याचा काल खूप पॉझिटिव्ह एक्सपिरियन्स आला, तुम्ही सांगितल्याप्रमाणे एलिमिनेशन मेथडचा सुद्धा फायदा झाला. गणेश हे कृपया लक्षात घ्या, ज्यांना ज्यांना माहिती आहे की आपण टेस्ट सिरीज मध्ये टेस्ट नंबर अकरा, हा ज्यांना माहिती नाहीये त्यांच्यासाठी सांगतो, पंचवीस टेस्ट मधले अजूनही जाऊन बघा ग्रुप सी च्या टेस्ट साठी ज्या लोक अभ्यास करताय टेस्ट नंबर अकरा ते टेस्ट नंबर पंधरा सोडवा, आलं लक्षात, राईट. ठीक आहे, सोडवा त्या टेस्ट आणि तुम्हाला लक्षात येईल की त्याची डिफिकल्टी लेवल काय होती. आणि आम्ही सांगून पेपर डिफिकल्ट केले होते, काही लोकांनी निष्कर्ष काढला की सर एवढा पेपर डिफिकल्ट येत नसतो, मग आम्ही येत नाही टेस्टला, ते लोक नंतर टेस्टलाच आले नाही. आणि त्याच्यामुळे त्यांना जेव्हा मी म्हंटल की अरे ठरवून चाललंय, तुम्हाला मार्क्स नाही येणार आहे, परंतु फेस तर करा, आता ते लोक म्हणतात की हा सर त्या पॅटर्न मध्ये एक्झाम होती आणि तो तुम्ही अं, घेतला होता, त्याच्यामुळे आम्हाला तेव्हा ज्यांनी अभ्यास केला त्यांचा फायदा झाला किंवा त्यांनी ती मानसिकता बनवून ठेवली त्यांना फायदा झाला, परंतु ज्यांना नकोच होता की असं नकोच, त्याच्यानंतर त्यांनी सोडूनच दिलं किंवा त्यांनी पेपर घरी घेऊन जायला सुरुवात केली, त्यांना नक्कीच फटका बसला असणार आहे. कारण की आम्ही जेव्हा टेस्ट घेतो तेव्हा या सगळ्या गोष्टींचा विचार असतो, कळालं का? राईट, ठीक आहे. हे त्यामुळे कृपया तुम्ही समजून घ्या. गुड अटेम्प्ट किती असायला पाहिजे होता? कालच्या पेपरमध्ये गुड अटेम्प्ट हा नव्वदच्या मागे पुढे असायला पाहिजे होता, नव्वद ते पंच्याण्णवच्या दरम्यान, राईट, ठीक आहे. परंतु नव्वद हे का? कारण की मॅथ्सला वेळ मिळालेला नाही, राईट, या अनुषंगाने. पण नव्वद पेक्षा कमी अटेम्प्ट हा चांगला अटेम्प्ट असत नाही, हे माझं वैयक्तिक मत आहे, कळालं का? परंतु आता परत एकदा कट ऑफ जर चौपन्न पंचावन्न पर्यंत जर पुढे आला तर मग तोही अटेम्प्ट चांगला असेल एटी सेव्हन किंवा नाईन्टीचा, राईट, ठीक आहे. राज्यसेवा फायनल की ने फायनल की वर बोला, ओके. डॉल्बी इंडिया, हा डॉल्बी इंडियाचं म्हणणं आहे की फायनल की वर राज्यसेवेचा, तो त्याच्यावर मी उद्या संध्याकाळी बोलेन, कारण की आयोगाने जे तीन चार क्वेश्चन असे म्हणजे बिनकामाचे चुकवलेले आहेत त्याच्यामध्ये काहीच गरज नव्हती, ते असे काही आन्सर दिलेले आहेत, तर त्याच्यावर आपण बोलू. पण त्याचं काय करायचं, तिथे अप्रोच काय लागायला पाहिजे, ते आपण सर्व गोष्टी उद्या मी त्याच्यावर बोलेन. टेस्ट सिरीज कधी होईल? उद्या शेड्यूल येईल राज्यसेवेचा टेस्ट सिरीजचा सुद्धा आणि युपीएससी ची टेस्ट सिरीज सुद्धा आपल्याकडे असणार आहे. जे लोक नवीन आहेत, ज्यांना माहिती नाहीये आणि पहिलाच अटेम्प्ट दिला, सगळ्यात पहिला मुद्दा लक्षात घ्या, पहिल्या अटेम्प्ट वाल्यांचा हा पेपर नव्हता. ज्यांनी मागच्या वेळी अटेम्प्ट दिला होता त्यांना थोडेफार मार्क्स आले असतील, परंतु म्हणजे त्यांचे मार्क्स येण्याचे चान्सेस आहे, परंतु हा पहिला एक पाच चार पाच महिन्यामध्ये मी अटेम्प्ट किंवा प्रिपरेशन केलं, नुकतीच अभ्यासाला सुरुवात केलेली आहे आणि मी अटेम्प्ट दिला आणि आता मी पोटातच गोळा आला, आता काही होतच नाही सर, हे निष्कर्ष काढू नका, कारण की पहिल्या अटेम्प्ट वाल्यांचा पेपर अजिबात नव्हता. ज्यांनी ज्यांनी राज्यसेवेचा मुख्यचा अभ्यास केलेला आहे, ज्यांनी ज्यांनी ऑलरेडी तीन तीन चार चार वर्ष नोट्स काढून ठेवल्यात, व्यवस्थित प्रिपरेशन चालू आहे, पाठांतर भरपूर आहे, त्या लोकांसाठी हा पेपर होता. म्हणून सिनियर मंडळींसाठी हा पेपर होता, तेच लोक पास होणार आहे, हे कृपया लक्षात घ्या. मागच्या वेळी असं दिसलं की पहिल्या अटेम्प्ट सेकंड अटेम्प्ट वाले भरपूर लोक पास झाले, परंतु यावेळी तसं नाहीये, पॅटर्न बदललाय, डिटेल अभ्यास असणारे मुलं पास झालेले आहेत. त्यामुळे ज्या लोकांना पहिलाच अटेम्प्ट होता आणि अजून अभ्यासाचा आवाकाच आलेला नाहीये त्यांच्यासाठी पर्टिक्युलरली सांगतो, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही हॅरॅसमेंट बॅच बद्दल ऐकलं असेल, राईट. आम्ही हॅरॅसमेंट बॅच सुरू केली होती कंबाईन साठी. आता आम्ही हॅरॅसमेंट बॅच नाव न देता त्याच्यातून जे रिझल्ट इतके सकारात्मक येत आहे, आम्ही गुरुकुल बॅच नाव देत आहे. गुरुकुल बॅच याच्यामध्ये आम्ही सकाळी आठ ते रात्री आठ वाजेपर्यंतच अभ्यासाचं नियोजन आम्ही करत असतो आणि त्यामध्ये अभ्यासाच्या अनुषंगाने तुमचं पूर्ण कंट्रोल्ड एन्व्हायरमेंट मध्ये तुमचं प्रिपरेशन होत असतं, राईट, ठीक आहे. आठ ते आठ आहे आणि साधारणपणे हे आठ ते अकरा वाजेपर्यंत सुद्धा एक्सटेंड होतं, म्हणजे झोपण्यापुरतंच रूमवर जायचं, अशा पद्धतीची गुरुकुल बॅच यावेळी आम्ही जून मध्ये होणाऱ्या पूर्व परीक्षेला कंबाईनला समोर ठेवून रन करणार आहोत. ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी आठ तारखेला गुरुवारी आठ तारखेला संध्याकाळी पाच वाजता ओपन सेशन आहे आणि पंधरा तारखेला पुन्हा एकदा गुरुकुल बॅच गुरुवारी चालू होणार आहे, राईट. ठीक आहे, पंधरा जानेवारी ही त्याची डेट आहे आणि त्याला त्या अनुषंगाने आम्ही पुढे रन करणार आहोत, राईट. ठीक आहे, सो ज्यांना माहिती नाहीये त्यांच्यासाठी किंवा ज्यांना वाट-, वाटतंय की नवीन आहोत किंवा ज्यांना असं वाटतं की आपले जुने कोणी, अ, नवीन कोणी भाऊ बहीण किंवा आणखीन कोणी प्रिपरेशन करणारे मित्र असतील आणि त्यांना कंट्रोल एन्व्हायरमेंटची गरज आहे, मोबाईल बंद ठेवला जातो, सगळं बंद केलं जातं, याच्या डिटेल्स या सगळ्या आठ तारखेला आम्ही शेड्यूल घेऊ, त्या आठ तारखेच्या शेड्यूलमध्ये तुम्हाला उपलब्ध केल्या जातील. सर, आयोग राज्यसेवा पूर्व परीक्षा धर्तीवर कंबाईन पेपर काढत आहे, हे खरं आहे, यापुढे असंच राहील का? अं, मला असं वाटतं की एकदा पॅटर्न बदलला की तो एक दोन आठ, दोन तीन वर्षापर्यंत तरी कॉमन राहतो, त्याच्यामुळे असं पकडून झाला की तेवढी डेप्थ आपल्याला घ्यावी लागणार आहे, राईट. ठीक आहे, ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी हॅरेसमेंट बॅच आता आम्ही थ्री पॉईंट झिरो जी आहे ती गुरुकुल या नावाने सुरू करतोय. ज्यांना माहिती नाही त्यांच्यापर्यंत ती नक्की पोहोचवा. पूर्णपणे आठ ते अकरा, रात्री अकरा वाजेपर्यंतचा डिटेल शेड्यूल फॉलो करून घेतलं जातं, हे लक्षात घ्या. कंबाईनचा पेपर कालचा हा तुमचा डिटेल स्टडी असण्यावर असायला पाहिजे, वरवर वाचून आता अपेक्षित नाही किंवा तो त्रास देण्याचा मुद्दा आहे, तो इतका त्रास दिला की त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॅक्टिस खूप पाहिजे, रेग्युलरली नोट्स मेकिंग वगैरे छान पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये करून घेतो. ठीक आहे, आणि इथे मी लायब्ररीमध्ये पण तोच विषय सांगितला, बट जे जवळचे आहेत त्यांना सर मी प्रूफ पण दिला तुमच्या टेस्ट सिरीजचा. Yes yes Ganesh, thank you very much. Gurukul batch कल्याणला नाही राहत, ती पूर्णपणे क-, पुण्यामध्ये होते आणि ऑफलाईन होते, त्याच्यामध्ये कुठेही ऑनलाईन नाही, राईट. ठीक आहे, ऑफलाईनच होते आणि तुम्हाला ऑफलाईनच तुम्हाला त्या गोष्टी कराव्या लागतात, राईट. ठीक आहे, कारण की आम्ही पूर्ण मोबाईल वगैरे बंद करून पुस्तकं आणि यावेळी वह्या सुद्धा त्याच्यामध्ये देणार आहोत, जेणेकरून आम्ही ज्या फॉर्मॅटमध्ये सांगतोय त्याच फॉर्मॅटमध्ये नोट्स काढायच्या असणार आहेत, राईट. नवीन प्रयोग दरवर्षी करत असतो, याही वर्षी छान प्रयोग आहे आणि, अं, गुरुकुल बॅच ही आमची प्रयोगशाळा असते, त्याच्यावर आम्ही सातत्याने वेगवेगळ्या अँगलने विचार करून, अं, रिझल्ट इनपुट्स कशा पद्धतीने देता येईल आणि रिझल्ट ओरिएंटेड कशा पद्धतीने मार्क्स वाढतील याच्यावर आमचा भर असतो. Sushant Chavan, safe score, anything beyond fifty five fifty six, मला असं वाटतं की तुम्ही छान सेफ आहात आणि पुढे तुम्ही प्रिपरेशन करू शकता. Sanjay sixty three point twenty five safe आहे का? संजय शंभर टक्के सेफ आहे, राईट. ठीक आहे, कल्याण ब्रांचला असेल नाही, ठीक आहे, ओके ओके ओके. सुशांत सांगितलंय राजा मी, ओके. राज्यसेवा सेकंड की आयोगाने चुकीचे पाच उत्तर दिले आहेत, आयोगावर केस करा.
जय श्रीराम, होपफुली तुझं नाव जय श्रीराम असेल. अं, पाच उत्तर चुकीचे दिलेले आहेत. आयोगावर केस करायला गेलं, आयोग पूर्णपणे डिस्क्रिशन म्हणतो की या याचं क्वेश्चनचं उत्तर हे आमचं असंच आहे, याच्याबद्दल कुठेही सर्वोच्च न्यायालयात सुद्धा लोक गेले होते, त्यांनी काहीच होत नाही, सर्वोच्च न्यायालयात जाऊन सुद्धा काही होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या जे काही तुमचं प्रिपरेशन आहे ते चालू ठेवा आणि परत आयोग असं काही करणार नाही याच्यावर विश्वास ठेवून आपण काम करत राहू. कळालं का? हा, ज्यांना पुन्हा एकदा तू ज्या लोकांनी आपल्याकडे टेस्ट किंवा बॅचच्या वेगवेगळ्या माध्यमातून ऍडमिशन घेतलेलं आहे आणि तुम्हाला जर फायदा झालाय तर तुम्ही या गुरुकुल बॅच विषयी नक्की बाकीच्यांना सांगा. पूर्णपणे लहान बाळासारखं की तुम्हाला काहीच माहिती नाही आणि मग आम्ही याच्यामध्ये तुम्हाला काय करतोय, इनपुट देतोय आणि तिथे तुम्हाला एक छान कम्पिटेटिव्ह वातावरणामध्ये तुम्हाला पुढच्या प्रिलिमला सज्ज करणार आहोत. राईट, ठीक आहे. त्यामुळे अधिक माहिती पाहिजे असेल तर नक्की तुम्ही क्लासमध्ये या माहिती घ्या. राईट, ठीक आहे. बासष्ट अमित बासष्ट स्कोर येतोय निगेटिव्ह जाऊन सर दोन इयर पासून तुम्हाला फॉलो करत आहे टेस्ट सिरीज, तुमच्या पॉझिटिव्ह वर्डचा खूप फायदा झाला. Amit thank you very much. आणि छानपैकी सकारात्मक राहा. गट क ची पूर्व दिल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून जोरदार ताकद लावायची आहे आपल्याला मुख्य परीक्षेला. रेश्मा फिफ्टी थ्री आहे, शंभर टक्के होईल. मी पुन्हा एकदा सांगतो की आपण जेव्हा एक्झाम आन्सर की येईल तेव्हा आणखीन जास्त मला आयडिया येईल, आता तोपर्यंत एक्झॅक्ट आयडिया नाहीये, राईट. परंतु एनिथिंग बघा, मुली ज्या बावन्न त्रेपन्न पासून पुढे आहेत त्या सर्वांनी अगदी पन्नास म्हटलं तरी चालेल, जेव्हा जेवढ्या काही जागा वाढतील त्याच्यानुसार पण फरक पडेल. परंतु जे पन्नास वरच्या मुली आणि पंचावन्न वरचे मुलं यांनी कंपल्सरी जोरदार मेन्सला तयारी करायची असणार आहे. राईट, ठीक आहे. Yes yes M P Patil fifty three S C B C होईल का? ओके, चला मी आता मी ते नाही सांगत. Okay, three six nine continue ठेवा, काहीच प्रॉब्लेम नाही. संदेश फिफ्टी नाईन मार्क्स चालले आहेत, बिंदास चालू कर राजा. आयोगावर विश्वास राहिला नाही, लकचा गेम झालेला आहे. जय श्रीराम, असं काही झालेलं नाहीये. त्यामुळे त्या क्वेश्चन माग ते कृपया लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही काय विचार करताय आता अं, याचं काय, म्हणजे आयोगाने असं उत्तर दिलं तर आमच्या कॉम्पिटिशनचं काय, तर तुम्ही कृपया लक्षात घ्या. जसं की मी उद्या डिटेल सांगेल, परंतु एक उदाहरण सांगतो. राष्ट्रीय जल किंवा नॅशनल वॉटर अवॉर्ड, राईट, राष्ट्रीय जल पुरस्कार, किती लोकांनी ते आन्सर सगळे विधान चुकीचे दिलं असेल, कुणीच लिहिलेलं नाही. त्याच्यामुळे तुम्ही हे लक्षात घ्या की तो क्वेश्चन कॉम्पिटिशनचाच नाही, कळालं का? राईट. त्याचा अनालिसिस मी उद्या घेईल संध्याकाळी, आपण त्याच्यावर बोलू. Sixty nine point seven five Prashant Baviskar. Okay Prashant, thank you thank you Prashant. मी प्रशांतला प्रश्न विचारतो की तू किती मार्क्स लिहिले होते जेणेकरून तुला sixty nine point seventy five आले, राईट. थ्री सिक्स नाईन मध्ये तू किती लिहिले होते जेणेकरून मला कळेल. एस सी फिमेल लाव्या करा, मला वाटतं की करा, राईट, ठीक आहे. मेल कट ऑफ, ते कॅटेगरीमध्ये कट ऑफचा मुद्दा माझ्याशी नाही नाही जमत रे मला राजांनो मला, त्याच्यामुळे मॅथ्सला चौदा प्लस आलेले आहेत. पांडुरंग, thank you Pandurang, खूप छान पद्धतीने अभ्यास केलाय आणि छान मार्क्स आलेले आहेत, डोंट वरी.
माझ्याकडे पोचलेले ॲव्हरेज स्कोर हे जे आहेत तर ते जवळपास पन्नास ते पंचावन्न आणि पंचावन्न ते साठ आहेत, राईट. त्याच्यामुळे मी मिनिमम सांगतो की पन्नास वर्षा मुली आणि पंचावन्न वर्षे मुलं तुम्ही मेन्सला आहात. परंतु हे पुन्हा सांगतो की हा वेडेपणा आहे आता सांगणं, कारण की आयोगाची की येऊ द्या, तुम्हाला पण माहिती आहे किती उलथापालथ करते आयोग. MPSC च्या पूर्व परीक्षेमध्ये की अशी दिली आहे की डोकं लावायला आपल्याला म्हणजे फार डोकं जाम होऊन जात ते, राईट. ठीक आहे, तर नाही झालं पाहिजे त्या गोष्टी. ठीक आहे, ओके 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 ओके, चला अडचण आली तर मेसेज करून ठेवा किंवा कमेंट करून ठेवा, मी त्यावर नक्की रिप्लाय करेल. आता थांबतोय. Thank you very much, all the very best, thank you.